राहुल गांधींचा महाबळेश्वर दौरा, पोलिसांचा चोख बंदोबस्त. काँग्रेस खासदार राहुल गांधी हे आज महाबळेश्वर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात राहुल गांधी एका लग्नासाठी आणि एका कुटुंबियांच्या घरी सांत्वनपर भेट दिली. महाबळेश्वर मधील डॉक्टर बनाजी यांच्या मुलाच्या निधनानंतर ही सांत्वनपर भेट दिली. राहुल गांधी आणि डॉक्टर बनाजी यांच्यात कौटुंबिक संबंध आहेत. मागील वर्षी मुंबईत झालेल्या इंडिया आघाडी बैठकीपूर्वी राहुल गांधी यांनी डॉक्टर बनाजी यांच्याकडेच डोळ्यांची तपासणी केली होती. राहुल गांधी रविवारी रात्री पुण्यात पोहोचले. तिथे मुक्काम केल्यानंतर ते आता महाबळेश्वरकडे रवाना झाले आहेत. रायन बनाजी यांचे काही दिवसांपूर्वी पोर्तुगालची राजधानी लिस्बन येथे हृदयविकाराने निधन झाले. त्यांचे पार्थिव आज महाबळेश्वरमध्ये त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले आहे. पारसी धर्मातील विधीनुसार त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात येतील. पारसी धर्माच्या रीतिरिवाजानुसार विधी झाल्यानंतर राहुल गांधी स्वतः दफनभूमीमध्ये दाखल होतील. रायन बनाजी हे रग्बी खेळाडू होते. त्यांना महाराष्ट्र रग्बी असोसिएशनकडून सुद्धा श्रद्धांजली देण्यात आली आहे.